नागपूर रेल्वे स्टेशनवर दोघांची हत्या झाल्याचं सध्या पाहायला मिळत आहे. फलाट क्रमांक सात वर मनोरुग्णानं हत्या केल्याची माहिती मिळते. आरोपी प्रवाशांना मारत सुटल्याची माहिती सुद्धा समोर आलेली आहे. मनोरुग्णानं केलेल्या हल्ल्यात आणखी दोन जण गंभीर झाल्याची सुद्धा माहिती मिळते. धक्कादायक असा हा प्रकार. नागपूरमधून रेल्वे स्टेशनवर दोघांची हत्या झाल्याचं सध्या पाहायला मिळत आहे. फलाट क्रमांक सात वर मनोरुग्णानं ही हत्या केल्याची माहिती मिळते. सोबतच आरोपी प्रवाशांना मारत सुटल्याची सुद्धा माहिती समोर आलेली आहे आणि मनोरुग्णानं केलेल्या हल्ल्यात आणखी दोन जण गंभीर सुद्धा झाल्याचं पाहायला मिळत आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे सध्या आपल्यासोबत आहेत. जितेंद्र, नेमकं काय घडलंय?
पहाटे साडेतीनच्या सुमारासची ही घटना आहे. रेल्वे फलाट क्रमांक सातवर जे प्रवासी होते ते झोपले होते आणि एक अचानक व्यक्ती आला आणि त्याने लाकडी फाट्याने आहे ते लोकांवर वार करत सुटला.
हम्म
काही जणांनी पळून आपला जीव वाचवला, मात्र यामध्ये दोघांचा जीव गेलेला आहे.
हम्म हम्म
एकाची ओळख पटलेली आहे. एक जे आहेत ते तामिळनाडूचे प्रवासी असल्याची माहिती मिळते, मात्र एक जे आहेत ते तिथून मृत जे आहे ते तेथील मजदूर असून ते दररोज प्लॅटफॉर्मवर झोपत असल्याची माहिती रेल्वे पोलिसांनी दिलेली आहे.
हम्म
हे हत्या केल्यानंतर आरोपी जो आहे तो पळून जात होता, मात्र जे इतर प्रवासी आणि पोलिसांनी त्याला रेल्वे रोडावरच पकडलं आणि त्याला ताब्यात घेतल्यावर तो मनोरुग्ण असल्याची माहिती समोर आलेली आहे.
हम्म
सध्या पोलिसांनी अटक केली असून दोघंही जे मृत आहेत त्यांचे मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी मेयो रुग्णालयात पाठवण्यात आले असून चार जे जखमी आहेत त्या जखमींवर मेयो रुग्णालयामध्ये उपचार सुरू असून त्यांची प्रकृती ही गंभीर असल्याची माहिती मिळत आहे.
हम्म हम्म नक्कीच नक्कीच धक्का धक्कादायक असा प्रकार म्हणावा लागेल.
गौरी.
धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.